तालुक्यातील पिंपरी रस्त्याची दयनीय अवस्था, शेतकरी संतप्त, आंदोलनाचा दिला इशारा. शिरपूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते पिंपरी गावापर्यंतच्या रस्त्याची झालेली दयनीय अवस्थेबाबत आणि शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत पाळा शेतकरी मनोज उमेश सिंग राजपूत यांनी वाचला असून रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास आंदोलन उभे करण्याचा इशारा दिला आहे. याबाबत त्यांनी शिरपूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरून पिंपरीकडे जाणारे रस्ते अतिशय खराब अवस्थेत असून हातभर खोल खड्ड्यांमुळे दररोज अपघात होत आहेत. अवजड वाहनांच्या वर्दळीने रस्ते पूर्णपणे उखडले असून वाहन रुतणे, टायर फुटणे, शेतात उतरणे या घटना नित्याच्या झाल्या आहेत. यामुळे केळी, ऊस, पपई, कापूस यांच्यासारख्या नगदी पिकांची बाजारपेठेत वाहतूक करणे कठीण झाले आहे. व्यापारी गावात येण्यास टाळाटाळ करत असल्याने शेतकऱ्यांना दुहेरी खर्च सहन करावा लागत आहे. ऊस हंगाम तोंडावर असताना मुकदमांनी रस्त्यामुळे मजूर पाठवण्यास नकार दिल्याने शेतकरी अधिक चिंतेत असल्याची माहिती देत स्थानिक पदाधिकारी जनतेच्या समस्यांपेक्षा स्वहित साधण्यात अधिक व्यस्त असल्याचा आरोप करीत तीन वर्षापासून रस्त्याची समस्या कायम असल्याचे नागरिकात संतापाचे वातावरण आहे. गावातील शिष्टमंडळाने आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा यांची व ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रार करूनही ठोस उपाययोजना न करता टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते पिंपरी गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था आहे. तर पिंपरी गावात येणारे चहूबाजूचे रस्ते दयनीय अवस्थेत आहेत. तर गावकरी व शेतकरी यांच्या दळणवळणासाठी मुख्य हा रस्ता आहे. गेल्या तीन वर्षापासून केळी, पपई, ऊस या पिकांच्या जाण्यासाठी खूप बिकट अवस्था आहे. शासन याच्याकडे लक्ष देत नाही. आम्हाला केळी व पपई व ऊसासाठी माल व्यापाऱ्यांना घेऊन जाण्यासाठी दोन किलोमीटर अंतरावर ट्रॅक्टर व पिकअप या साहाय्याने माल आम्हाला तिथं पोच करावा लागतो आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्याला असेल किंवा गावकऱ्याला असेल तिप्पट मजुरी लागते व तो व्यापाऱ्यापर्यंत तो माल पोच करतो. तो व्यापारी त्याला पटेल तो भाव आम्हाला देतो व तो माल घेऊन जातो. अशा परिस्थितीचा सामना पिंपरी गावकऱ्यांना व शेतकऱ्यांना करावा लागत आहे. याची शासनाने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा गाव शेतकरी मिळून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत.